महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, यामध्ये बीजेपी, राष्ट्रवादी व शिवसेनेचे मुख्यमंत्री होणार का, याबद्दल मोठी चर्चा आहे.
महाराष्ट्र से परिचित होंगे, उन्हें पता होगा कि वहां पर जब जय भवानी कहते हैं तो जय शिवाजी का बुलंद नारा लगता है. जय भवानी. आज हम यहाँ पर एक और ऐतिहासिक महाविजय का उत्सव मनाने के लिए इकट्ठे हुए हैं.
महायुतीच्या मोठ्या विजयानंतर, अनपेक्षित झालेल्या विजयानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामध्ये बीजेपीचे देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे एकनाथ शिंदे व अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, यापैकी कोण मुख्यमंत्री होणार यामध्ये मोठी चर्चा निर्माण झालेली आहे. याच नंतर अमित शहा अजितदादांना बोलताना, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस, त्याचनंतर एकनाथ शिंदेलाही त्यांच्यामध्ये बातचीत झालेली आहे. याचनंतर मोदीजींचा फोन एकनाथ शिंदेना आलेला आहे. त्याचनंतर अजितदादा पवार यांच्याकडचे कार्यकर्त्यांनी तर अजितदादा पवार हे मुख्यमंत्री व्हावे असे वाटते. त्याचनंतर देवेंद्र फडणवीस त्यांच्या कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री व्हावे असे वाटते. त्याचनंतर आता पक्ष कार्यकर्ता मोठ्या निर्णयानंतर काय निर्णय घेतात आणि मुख्यमंत्री कोणाला करतात याकडे सर्वांचे लक्ष झालेले आहे. त्याचनंतर मोदीजींचा फोन एकनाथ शिंदे यांना येतोय. महत्वाचं म्हणजे म-, मुख्यमंत्री या अगोदरचे जे मुख्यमंत्री आहेत आता एकनाथ शिंदे तेच मुख्यमंत्री होणार का, असे बरेच जणांच्या प्रश-, मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि सर्वांच्या अनुमते, सर्व बहिणींच्या लाडक्या बहिणीच्या मते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावे. त्याचनंतर सर्व जनतेचं सुद्धा हेच मत आहे. त्याचनंतर आता पक्ष कार्यकर्ता नेमका काय निर्णय घेतील याबद्दल मोठे अपडेट पाहत राहू, वेळोवेळी येणारे अपडेट पाहत राहू.
सवाल यह भी है कि क्या सीएम पद के ढाई ढाई साल का समय भारत जाएगा?
या तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
अगर नहीं तो किसी एक।
पुन्हा भेटूयात अशा नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.